आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्वतीच्या जन्माचा वृत्तांत बघणार आहोत. नारद मुनींनी ब्रह्मदेवाला विचारलं, पिताजी, सतीनं दक्षाच्या यज्ञामध्ये देह समर्पित केला आणि पुन्हा ती पार्वती झाली ती कशी? तेव्हा ब्रह्मदेव सांगू लागले, दक्षानं महादेवाचा अपमान केला आणि महादेव हे देवाचे देव आहेत. महादेवाचा अपमान केल्यामुळं दक्ष राजाचा सुयज्ञ होता ते कुयज्ञ झाला आणि पुन्हा सतीनं त्या यज्ञामध्ये आपला देह जाळून घेतला, समर्पित केलेला आहे योग अग्नीने. ह्याचा वृत्तांत शिवपरमात्म्याला कळाला. वीरभद्राची निर्मिती करून दक्षाचं मुंडकं छटलं, पायानं रगडिलं आणि मी मी म्हणणाऱ्या दक्षाला बकऱ्याचं मस्तक लावण्यात आलं. शिवपरमात्मा तिथं गेलेले आहेत. सतीचं शरीर जळत होतं. आणि अर्धवट जळालेलं शरीर परमात्म्यानं हातात घेतलं. दुःखाच्या भरामध्ये ते ते शरीर घेऊन आकाशामध्ये भ्रमण करू लागले. शिव परमात्मा सतीनं जाळून घेतलेलं होतं, ह्याचे दुःख जे झालेलं होतं त्या दुःखाच्या बाहेरच निघना गेले. आणि एक दिवस ते आकाशामध्ये भ्रमण करू लागले. म्हणून विष्णू परमात्म्यानं आपल्या सुदर्शन चक्रानं ते शरीर उडवून दिलं आणि त्याचे 51 तुकडे झाले. ते उडालेलं शरीर, जळतं शरीर 51 ठिकाणी पडलेलं आहे. तेच 51 शक्तिपीठे निर्माण झाली. सतीच्या वेगवेगळा शरीराचा भाग वेगवेगळ्या ठिकाणी पडला. जिथं कान पडला ती मनकर्णिका झाली, जिथं डोकं पडलं ती चामुंडा झाली, जिथे नयन पडला ती नयनादेवी झाली. अशा प्रकारे सतीचं शरीराचे 51 तुकडे झाले. आंबेजोगाईला सतीच्या पायाचा अंगठा पडलेला आहे, ती योगेश्वरी माता झाली. सतीचं अर्धवट जळालेलं शरीर ज्वाला एका ठिकाणी खाली पडली आणि ती ज्वालाजी म्हणून देवीचं शक्तिपीठ निर्माण झालं आणि ते आजही अखंड भूमीतून ज्वालावरी निघते आणि प्रसन्न होणारं प्रखर असं हे शक्तिपीठ आहे. ज्या ठिकाणी सतीचं अंग पडलं ती वैष्णव माता झाली, वैष्णवी देवी झाली.
या वैष्णवी देवीच्या पहाडावर लोक बळी द्यायचे, बकरा बळी, नरबळी अशा प्रकारचे बळी द्यायचे. तिथं काही ऋषी साधना आराधना करत होते. त्या ऋषींनी देवीची साधना केली, देवीला प्रसन्न करून घेतलं आणि ते नरबळी बंद करण्यासाठी, जो प्राण्यांचा बळी दिला जातो तो बंद करण्यासाठी विनंती केली. देवीनंही आशीर्वाद दिला त्या ऋषींना, आजपासून ह्या पहाडावर कशाचाही बळी दिला जाणार नाही. आज मी वैष्णव धर्माचा स्वीकार करते आणि आजपासून माझं नाव वैष्णवी असं पडेल आणि ह्या पहाडावर बळी दिला जाणार नाही. अशा प्रकारे अंग पडलेलं आहे तिथं सतीचं. सतीच्या 51 पीठं तयार झालेले आहेत आणि हे प्रखर असे 51 पीठं शक्तिरूप आहेत. त्याच्यानंतर सतीनं हिमालयाच्या पोटी अवतार घेतला. हिमालयानं संतान प्राप्तीसाठी 27 वर्ष देवीची आराधना केली. 27 वर्ष देवीचं चैत्र नवरात्र केलं. दक्ष राजानं मार्गशीर्ष महिन्यातलं नवरात्र केलेलं होतं आणि सतीचा जन्म झाला. 9 दिवस उपवास करून अखंड दीप लावून मार्गशीर्ष महिन्यातलं नवरात्र दक्ष राजानं करून सतीला देवीला प्रसन्न करून घेऊन सतीचा जन्म झालेला होता. आणि चैत्र प्रतिपदेपासून जे नवरात्र सुरू होतं ते नवरात्र हिमवंतानं आणि मैनाराणीनं केलेलं आहे, हिमालयानं केलं. ह्या नवरात्राची सुरुवात चैत्र प्रतिपदे दिवशी, पाडवे दिवशी होते आणि सती पार्वतीचा जन्म नवमी तिथीला झालेला आहे. ही गुढीपाडव्याचा सण जे आहे त्या दिवशी सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवानं केली आणि सृष्टीमध्ये चैतन्य आणलं, म्हणून चैतन्य प्राप्त झालं, म्हणून त्या महिन्याला चैत्र नाव प्राप्त झालेलं आहे. त्याच्यानंतर हिमवंतानं आणि मैनाराणीनं चैत्र प्रतिपदा ते नवमीपर्यंत 27 वर्ष देवीचं नवरात्र साजरं केलं आणि ह्या देवीच्या साधनेमुळं त्या राजाला, पर्वत राजाला 100 पुत्र झाले आणि एक कन्या झाली. देवी प्रसन्न होऊन समोर उभारलेली आहे 27 वर्षानंतर.
तेव्हा पर्वतराजानं मागणं मागितलं, मला संतान प्राप्ती व्हावी, परंतु मुलगी म्हणून तू माझ्या पोटी जन्म घ्यावास. देवीनं तथास्तु म्हटलेलं आहे आणि हिमवंताच्या घरी देवी प्रगट झालेली आहे. चैत्र महिना होता, वसंत ऋतू, चैत्र मास, मृगशिरा नक्षत्र, अर्धरात्रीच्या वेळी ही पार्वती प्रगट झाली. सुंदर अशी प्रत्यक्ष तेजाचं बिंबच असणारी ही पार्वती प्रगट झाली आणि अतिशय आनंद झालेला आहे या हिमवंताला. हळूहळू ती वाढू लागली. 12व्या दिवशी देवीचं नामकरण झालं. देवी दिसायला गोरी नव्हती तर सावळी होती, म्हणून देवीचं नाव कालिका ठेवण्यात आलं. चंद्रमंडळात जसं प्रकाशमान व्हावा तसं त्या राजाचं घर प्रकाशमान झालेलं आहे. आणि ही पार्वती माता नवमी तिथीला प्रगट झाल्या, चैत्र महिन्याच्या नवमी तिथीला, म्हणून चैत्र महिन्याचं नवरात्र साजरं करतात. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.